आता काय मी कोणाच्या बापाला भीत नसतो. झापूक झुपूक डायलॉग देऊन बुक्कीत टेंगुळ करणारा गुलीगत सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठी पाचचा विजेता ठरला आहे. गेल्या काही दिवसापासून चालू असलेल्या कलर्स मराठीवर बिग बॉस मराठी पाचच्या फिनालेचा एपिसोड हा दिमागदार अंदाजात पार पडला आहे आणि सत्तर दिवसानंतर आता बिग बॉस मराठी पाचचा विजेता म्हणून सूरज चव्हाण हा निवडला गेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातून सूरजवर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. सोशल मीडियावर नेहमीच ट्रेंडिंगवर असलेला, अगदी गावराळ व शिवराळ भाषेत बोलणारा गुलीगत सूरज चव्हाण याने ही ट्रॉफी उचलली आहे. सूरजला आधीपासून लोकांनी त्याच्या रंग, रूप, बोली तसेच त्याच्या भाषेवरनं कायम ट्रोल केलेला आहे. परंतु या सगळ्यांवर मात करत त्याने या बिग बॉसच्या शोमध्ये एंट्री केली आणि तो विजेता सुद्धा ठरलेला आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पासून कलर्स मराठी आणि जिओ सिनेमावर भव्य प्रीमियम आयोजित करून हे सीझन चालू करण्यात आलं होतं. ह्या शोचं होस्टिंग हे अभिनेता रितेश देशमुख हा करत होता. सुरुवातीलाच बिग बॉसच्या घरात एकूण सतरा सदस्यांनी एंट्री केली होती. ही सर्व सतरा जण सोशल मीडियावर ट्रेंडिंगवर असलेले अभिनेते किंवा इतर सेलिब्रिटीज होते. तर त्यापैकी काही जण स्पर्धेतून बाद झाले तर काही जणांना बेदखल करण्यात आलं होतं. संपूर्ण महाराष्ट्राचं ह्या शोच्या फिनालेवर लक्ष लागून होतं. ह्या शोच्या फिनालेमध्ये एकूण चार कंटेस्टंट आले होते. त्यापैकी धनंजय, निक्की तांबोळी आणि सिंगर अभिजित सावंत हे नंतर बाद करण्यात आले आणि विजयी म्हणून सूरज चव्हाणला घोषित करण्यात आलं. तर ह्या शोचा विजेता ठरला सूरज चव्हाण आणि उपविजेता अभिजित सावंतला घोषित करण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे बुक्कीत टेंगुळ गुलीगत सूरज चव्हाण याच्यावर संपूर्ण महाराष्ट्राने शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे. आमच्या चॅनलकडून सुद्धा सूरजला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.